कळतंय का तुम्हाला? म्हणून माझं विनंती लोकांना, मला वाईट वाटतं आजची तरुण पिढी आहे ना, काही दिवसांनी अशी अवस्था येईल मराठी शिक्षण राहणार नाही, फक्त इंग्लिश शिक्षण असेल. आणि त्या इंग्लिश मीडियमची मॅडम लेकरांना पुढं बसून फळ्यावर एका महाराजाचं चित्र काढेल आणि त्या चित्राकडे बघून लेकरांना सांगेल, listen carefully children, listen carefully children, this is the boa. कळलं त्यालाच कळलं महाराज बरं का. हा महाराज आहे, असा महाराज असतो, फेटा बांधलेला, धोतर घातलेला, नाही का, कंबर बांधलेला. लेकरांना परंपराच, पैसा कमवायचा अवघड नाहीये मायबाप, खरंच नाहीये. अहो लेकरं काय हुशार आहेत तुमची, तुम्हाला जे मोबाईल कळत नाही तुमच्या लेकरांना कळतात, तुमच्यापेक्षा जास्त स्पष्ट इंग्लिश ते बोलतात, तुमच्यापेक्षा पुढचा व्यवहार त्यांना जमतो. पण संस्कारांचं काय? तुमची पोरं बंगले बांधणार याची गॅरंटी मी देते, पैसा कमवणारच ते, बरं का दादा? तुमचा पोरगा बंगला बांधणार याची गॅरंटी मी देते, पण त्या बंगल्यात तुम्हाला ठेवणार नाही याची गॅरंटी सुद्धा मीच देते. पेटीत का बंगल्याला? हा, अरे बंगला बांधला म्हातारा दारात राख कुत्र्यावर महाराज. हे मी नाही, नाथ बाबा म्हणतात, अरे अवस्थाच आमची किती अवघड आहे, अवघी करती हाडहाड. हाडहाड म्हणजे कुत्र्याचीच ना, श्वानापरी गती झाली. कशी गती झाली? श्वानापरी. श्वान म्हणजे कुत्र. म्हणून तुकोबाराय म्हणले सावध झालो सावध झालो हरीचे आलो. वेळ कमी असेल महाराज, वेळ कमी, प्रत्येकाकडेच वेळ कमी, पण अवस्था समजून घेता आले पाहिजे ना, सामर्थ्य समजून, स्थैर्यता समजून घेता आला पाहिजे. ज्ञानोबाराय म्हणले विश्वचे अमुचे घर ऐसी मती ज्याची स्थिर, चला माझं फरक असं काही कळत नाही, समान आहे. जातवित गोत कुळशीळ मात भजे का त्वरित भावनायुक्त. आमच्याकडे कमी मोठेपणा आहे. आम्ही जर पंगत घातली आणि एखादा गरीबाचं पोरग जर पंक्तीत बसलं आणि तिथं जर साहेब आला तर आम्ही पटकन म्हणतो उठे साहेबाला बसू दे, त्याला गरज आहे. साहेबाला गरज, साहेबाला काय गरज आहे महाराज, त्यांच्या घरी भरपूर आहे, पण त्या पोराला गरज आहे ना. याला म्हणजे माऊली सांगतात, जरी स्वधर्मात होते जे जे मिळे आपण याते ते ते तिचे बहुते सन्मान योगे. देश काल पात्र पाहून दान करा, कुठलंही उपकार न ठेवता दान करा. मग श्रीकृष्ण भगवान सांगतात तद्दानम सात्विकम श्रुतम, अर्जुना त्याला सात्विक दान म्हणायचं. आता हे जे दान आहे, हे जे धोंडे दान आहे, हे आहे त्याचं कारण आहे, तर माणसं आहे ती. आता एवढा जरी सुंदर कार्यक्रम आता आमच्या आनंदाने केला तरी अख्खी बसलेली काय चांगलीच म्हणताला असं नसतंय, दोन चार तरी खौट बोलणारच. तुम्हाला जरी वाटलं की नाही सगळे म्हणताला चांगला केला, येडे असं काही नसतं महाराज बरं का. ही लोक आहे, हे आपलंच खाणार आणि जाता जाता म्हणणार हा त्याचं काय असतंय, पैशाचा उता आलाय कुठं तरी खर्चायचाच.
लोक आहेत ती आपलंच खाणार आणि आपल्यालाच नाव ठेवणार महाराज. लय विचित्र काम आहे लोकांचं. लोक म्हणणार पैसा असल्यावर काही करतात, आता आमच्याकडे नाही तर आम्ही काय करावं. दानच पाहिजे. दानत असल्यावर परमात्मा बरोबर देतो महाराज. दानत गरज आहे त्याच्याकडनं घेतलंच पाहिजे, ज्याच्याकडे आहे त्याच्याकडनं त्यांनी द्यावं ना महाराज. पण पैसा सगळ्याकडे आहे महाराज, पैसा आज कोण गरीब नाही आहे कलियुगात, पैसा सगळ्याकडे आहे, पण दान करायची दानत लय कमी लोकांची महाराज. पैसा कमवायचा अवघड नाही, खर्चायचा अवघड आहे. आणि ज्याला कुठं खर्चावं हे कळत नाही त्याची अवस्था शाहरुख खानच्या पोरासारखी होती. कळलं त्यालाच कळलं महाराज. त्याच्या बापाकडं लय होता पण पोराला अक्कल नव्हती महाराज. अक्कल पाहिजे कुठं खर्चावा. आणि जिथं तुम्ही दान करता ना महाराज, तुम्ही 1 रुपया परमात्म्याच्यासाठी समाजासाठी दान केलात ना तर परमात्मा 100 रुपये तुमच्या पदरात टाकल्याशिवाय राहत नाही. हे शास्त्र आहे. धर्मशास्त्र सांगतं, वाणी रसवती यस्य यस्य श्रमवती क्रिया लक्ष्मी दानवती यस्य सफलम तस्य जीविता. त्याचं मुख गोड आहे, ज्याने कष्टानं कमवलेला पैसा लोकांच्या हितार्थ वापरलाय, लक्ष्मी त्याच्या घरी पाणी भरते. हे धर्मशास्त्र आहे आपलं. 6 शास्त्रापैकी धर्मशास्त्र, न्यायशास्त्र हे धर्मशास्त्र आहे. धर्म कधी बदलत, धर्माचे नियम कधी बदलत, हे नियम आहे धर्माचा. तुम्ही दान केलं की लक्ष्मी तुमच्या घरी नांदते. आज मी आनंददादांचं कौतुक करते, त्यांनी माझं kirtan ठेवलं म्हणून त्यांचं कौतुक नाही, अहो पण त्यांनी अधिक मासात kirtan ठेवलं म्हणून त्यांचं कौतुक आहे. याला पुढे वडिलांची पुण्य आहे, उगच होत कष्ट आहे, संस्कार आहेत. काय खरंय महाराज, लय अवघड आहे. लोक कुठं पैसा खर्च त्याला ह्याची काय गॅरंटी नाही. तुम्ही नशीब ह्या पाटलाला बोलवलंय, लोक दुसऱ्याही पाटलावर खर्च करतात महाराज. त्याचं काय घेऊन बसले तुम्ही? लय अवघड आहे. कचकच कांदा कापताना कशाला वाचवली रे बोट, होय र, लय राग येतो कधी कधी पोरांनो तुमचा. अरे सख्खी बहीण म्हणून ऐका ना माझं एकदा. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करताना बाया नाचलेला बघायचा आता लाज नाही वाटत? आ आपला धर्म आहे, यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथं स्त्रीचा सन्मान आहे तिथं भगवंताचा वास आहे, जिथं स्त्रीला सन्मान आहे तिथं भगवंताचा असूनही वास नाही आहे. नुसते बोंबलता रे तुम्ही शिवराय, आम्ही तुमचे मावळे. अरे तुम्ही डोम कावळे मावळेत होय रे. हा? गोरी दिसली गालात हसली माझीच आहे, तुझ्या बापाची पेंड आहे. अरे बहीण आहे म्हणून सांगते, पायाला हात लावते तुमच्या. नासकं रक्त नाही रे आपलं, लय शुद्ध रक्तात जन्माला आलो आपण. धर्माच्या पालन करणाऱ्या माणसाची लेकरं आहेत आपण. ऐका इतिहास कधीतरी आठवा, स्वराज्य आठवा, शिवराय आठवा, शंभूराज आठवा, ज्ञानोबाराय तुकोबाराय आठवा. अरे आपला बाप आठवा. लय विचित्र वागायला लागले रे तुम्ही लय.
एकच वाक्य सांगते महाराज, बहीण म्हणून लक्षात घ्या, थोडं झोमलं तर झोंबू द्या. आपली अवलाद बाया नाचवणारी नाही, बाया वाचवणारी आहे. आपण स्त्रीचा सन्मान. अरे शाहिस्ता खानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ता खानाच्या बहिणीची पोरगी कुठेतरी लपली, बायको पळत पळत गेली. जहापना मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रू आहे पण बायकोला सांगतोय, बेगम जबान को लगाम दे, नामुराद क्या बोल रही है? शिवा के मावले है वो, किसी गैर औरत के सामने नजर उठा के नहीं बैठते. क्या बोल रही है, लड़की उठा ली? ऐसा हुआ ना तो ये शाहिस्ता खान सर कलम कर देगा खुद का, अगर शिवा के मावले ने लड़की उठा ली होगी. शिवा के मावले है वो, लड़की उठा ले. बायको म्हणतीये जहापना क्या मतलब निकालेंगे, लड़की मिल नहीं रही पिछले 3 घंटों से. शाहिस्ता खान शत्रू आहे पण बायकोला सांगतोय, अगं शिवरायाच्या मावळ्यांकडनं चुकून जर पोरगी नेली गेली असेल ना कशात, तर शब्द आहे माझा, पोरीच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही आहे तशी पोरगी असेल सन्मानाने. हा इतिहास आहे आपला. 5 वर्षाचे शिवराय बाया नाचताना बघतायत. आई साहेबांना विचारतात, मासाहेब हे का नाचतायत? मासाहेबांनी सांगावं काय करावं राज, पोटाची खळगी भरायची म्हणले की काहीतरी करावं लागतं. अहो काहीतरी करून आपल्या पोटाची खळगी भरायचा प्रयत्न करतायत त्या बायका. अहो ठीक आहे ना, पोटासाठीच नाचतात ना मासाहेब. 5 वर्षाचे शिवराय सांगतात त्याला संस्कार म्हणायचं. मासाहेब पोटासाठीच नाचतात ना, आयुष्यभर पुरेल इतकं धान्य त्यांच्या दारात नेऊन टाका, पण तिला सांगा देवी आहेस तू, कोणासमोर लाचार व्हायची गरज नाही. शिवशाही होती. आमच्या डोळ्याचे पारणं फेडण्यासाठी, वासनेसाठी. स्त्री वासना ही साधी गोष्ट नाही रे, भल्या भल्यांना खड्ड्यात घातलंय तिनं. नाथ बाबा सांगतात
मदन मदन
येडकमदन
तडक मारली शंकरा, केला ब्रह्मयाचा मातेरा, इंद्रचंद्रासी दरारा लाविला लाविला येडका मदन मदन तो केवळ पंचानन,
हरी बोल.
मदन मदन तो केवळ पंचानन.
येडकमदन केवळ पंचनन, तडक मारली शंकरा केला ब्रह्माचा मार. अवस्था पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर अख्ख्या जगात कुठं नाही आहे का? ब्रह्माचं मंदिर, ब्रह्मदेवाचं मंदिर नाही ना. त्याचं कारण आहे स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा तिच्यावर चुकून वाईट नजर गेले.
वेदार्थाचा गोवा अभिलाष, वेदार्थाचा गोवा कन्या अभिलाष,
हा करण्यासाठी एकच आहे, आवडीने व्हावे गुणगाईन हरिमुखे. हे केलं तर काय होईल? हरी उच्चारणी अनंत पाप राशी जातील लयासी, अहो तृणाग्नी मिळे समरस झाले तैसे नामे केले. वर्णन काय? भजे व्रजे कमंडनम समस्त पाप खंडनम सुपिच्छ गुच्छ मस्तकम सुनाद वेणु हस्तकम मनोज गर्व मोचनम विशाल लोल लोचन अनंग रंग सागरम नमामि कृष्णनागरम. भजे व्रजे कमंडनम समस्त पाप खंडनम सुपिच्छ गुच्छ मस्तकम सुनाद वेणु हस्तकम गोपवीत गोपिकम नमामि कृष्णनागरम. कळलं काही? ढेकळं कळलं का? काय नाही, हरिमुखे म्हणा सगळ्याचा अर्थ एवढाच होता महाराज बरं का. तुम्ही त्याचं नाव घेतलं तर तुम्हाला स्थैर्य मिळेल, स्थिरता मिळेल, या वासनेला, या कामाला, क्रोधाला ताडण्यासाठी शक्ती मिळेल, सामर्थ्य मिळेल. म्हणून आम्ही फार काही विचार करत नाही मायबाप. गुणगाईन आवडी हिची माझी, मला नामस्मरणाला जोडण्यासाठी, मला त्याचं गुणगान. बघा, व्यक्ती लक्षात ठेवायचं असेल, व्यक्ती विसरायचं नाहीये, तुझा विसरणं आपल्याला विसरायचं नाहीये. जर आपल्याला आता समजा मी kirtan केलं, फार फार महिना दोन महिने तुमच्या लक्षात राहील, तेवढंही नाही, पण मी माझा मोठेपणा करणारच ना, महिना दोन महिने बरं का. हां, ठेवलं लक्षात तुम्ही. पण मी जर तुमच्याकडे 4-5 वर्ष आलेच नाही, तर कायम लक्षात राहणार आहे का? पण मी जर तुमच्याकडे महिन्याला येत गेले तर राहील की नाही लक्षात? हां, तुम्हाला माझ्या बोलण्याचा हेतू कळला ना? बोलवीत जा, दुसरं काही नाही महाराज, बरं काय, एवढाच हेतू होता, दुसरं काही नाही. मग तसं आहे. मग आता तुम्ही साधी गोष्ट आहे, भगवंताला जर वेळेपुरतं विचारत असाल तर ते लक्षात राहणार. मग त्याच्यासाठी मला तत्परतेने, समयसूचकतेने, वारंवार आवडीने भावे करावं लागणार आहे. मला वारंवार, कारण हे आमचं वर्म आहे. वर्म इतकं सोपं असेल, सोपे वर्म आम्हा सांगितले, रात्रंदिवस जर आम्ही नामाचा उच्चार केला तर परमात्मा आमच्या जवळच आहे. 7 वर्षाची जनाई दळत कांडत कुटत फक्त विठ्ठलाचं नाव घेते. परमात्मा भक्ती वात्सल्य जनाई माता सामर्थ्य बघा, वैकुंठीचा राया तिच्या घरी दळण करतोय. पंढरीचा पांडुरंग त्रैलोक्यनाथ अखिलकोट ब्रह्मांड चालक जगाचा बाप जिच्या घरी दळण करतोय त्या
येईवो का नाही कली एकली दळिता सिनले हात लावे वगिली हा
का नाही दळीन एकले
येईवो का नाही दळीन एकली एकली दळिता सिनले हात लावे वगिली.
येवो का नाही दळीन एकले
चंद्र सूर्य तारांगणे सगता आउट मात्रे गिसळीले चंद्र सूर्य सगित येईवो का नाही दळीन एकली येईवो का नाही दळीन एकली एकली दळिता सिनले हात लावे वगिली एकली दळिता सिनले हात लावे वगिली हा येईवो का नाही
का नाही दळीन एकले का नाही दळीन एकले
सिनले हात लावे वगिली एकली दळिता सिनले
भक्ती वात्सल्य. मला त्यांना पदवी बघा, त्यांच्याकडे प्रेम एवढं आहे. हृदयबंदी खाना केला, विठ्ठल कुठं कोंडीला हृदयात ना. हे समरूप ज्याला करता आलं ना परमात्म्याशी. माऊली सांगतात, या ज्ञानभक्ती सहज, या ज्ञानभक्ती सहज बघतो एक वटला मज, तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. म्हणजे आपल्या संसाटी करोनी ठेला, याचा अर्थ देव पहावया गेलो तेथे देवाची होणी ठेलो. म्हणजे जिथं आम्ही भगवंताशी इतके संलग्न आहोत की यातला देव कोण आणि मी कोण ओळखू येत नाही. देवते संत देवते निमित्त त्या आरशातला आणि बाहेरचा एकच आहे. तसं आपला आणि परमात्म्याचा अधिकार बघा ना. अहो, त्या जनाईनं ओव्या गाव्यान माझ्या परमात्म्यानं वैकुंठ सोडून यावं. काय केलं? शास्त्रवेद आहेत.
गोड भजन आहे फक्त. ओव्या का कवतुके तू ये रे पा विठ्ठला, तुके तू ये रे पा विठ्ठला.
विठ्ठला रे बा विठ्ठला.
सुंदर माझे जाते ग फिरते भवतुके, ओव्या गाव कवतुके तू ये रे बा विठ्ठला.
कौतुके तुये रे
रे बा विठ्ठला.
पाठीमागे म्हणाल, पाठीमागे म्हणाल का माय मावल्या? अगं पाठीमागे म्हणताल का? म्हणा. टाळ वाजवू नका. सासू आणि सासरा दीड तो तिसरा. वा. पाठीमागच्या दोन चार राहिलेल्या.